अक्कलकोट तालुक्यातील मोठ्याळ गावालगत असलेला बोरी नदी पात्रामध्ये वाळू उत्खनन करून बेकायदेशीरपणे ब्लास्टिंग करून मोठ्या प्रमाणात खड्डे खोदले जात असून याच्यावर कारवाई करावी अशी मागणी प्रशांत काळे यांनी केली आहे. या संदर्भात वेळोवेळी तहसीलदार, जिल्हाधिकारी आणि तलाठी मंडल अधिकारी यांच्याकडे तक्रार देऊन देखील ही कारवाई केली जात नाही. या पार्श्वभूमीवर संबंधित नदीपात्रात खड्डे खोदणाऱ्या संभाजी मोरे यांच्यावर कारवाई करावी आणि यांना पाठीशी घालणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी प्रशांत काळे यांनी बुधवारपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. संबंधितांवर कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहणार असल्याचा इशाराही प्रशांत काळे यांनी दिला आहे.
वाळू उपसना करून वाळूचं निलावा त्या शेतकऱ्याने विकून टाकले आणि त्यात मोठे मोठे खड्डे मारल्यामुळे त्याच्यामुळे मी उपोषणाला बसलो आहे. शेतीचं नुकसान होत असल्यामुळे मी उपोषणाला बसलो.
तुमच्या शेतामध्ये आहे का?
शेतात साईड बोरी नदीमध्ये आहे.
अच्छा.
हां, माझ्या साईड तहसीलदारला तक्रार केलो, कलेक्टरला केलो, एस पीला केलो आहे, प्रांत अधिकाऱ्याला केलो आहे,
प्रशासनाकडे तक्रार वगैरे?
हां.
तलाठी याला केलो आहे, मंडळ अधिकारी केलो आहे, सगळ्याला करून मी दोन महिन्यापासून माझी कोण दखल घेतली नसल्यामुळे आज उपोषणाला बसलो आहे. संभाजी मोरे, सिंदखेड.